गृहोपयोगी संचाचे वाटप तालुकास्तरावर होणार. सरकारी कामगार अधिकारी यवतमाळ रा.रा. काळे यांची माहिती. विविध योजनेचे लाभ घेताना मध्यस्थी दलालापासून कामगारांनी आमिषाला बळी पडू नये. यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये गृहोपयोगी संच लवकरच वाटप करण्यात येणार आहे. याची सर्व इमारत आणि बांधकाम कामगारांनी नोंद घ्यावी. सरकारी कामगार अधिकारी रा.रा. काळे त्यांचे इमारत आणि बांधकाम विभागातील कामगारांना आवाहन करण्यात आले.
कामगारांना सूचित करण्यात येते की गृहोपयोगी संचाचे वाटप हे प्रत्येक तालुक्यामध्ये यापुढे करण्यात येणार आहे. तरी सर्व बांधकाम कामगारांनी याची नोंद घेण्यात यावी. त्याचप्रमाणे कुठल्याही त्रयस्थ व्यक्तीच्या प्रलोभनाला बळी पडू नये आणि आपल्याला जो गृहोपयोगी संच आहे हा आपल्या तालुक्यामध्येच तो मिळणार आहे. तर त्यामुळे कुठल्याही त्रयस्थ व्यक्ती किंवा दलाल याच्या मध्यस्थीला कोणीही कामगारांनी बळी पडू नये. धन्यवाद.